2 मिनिटं आले मंडळी. नमस्कार मंडळी, बोला पटपट. प्रशांत भाऊ. हाय प्रशांत दादा, हॅलो, हाय, नमस्कार. कुठून आहात बोला.
पडवळाच्या नागोबाला झालं का जेवण? हो झालं दादा जेवण. तुमचं झालं का किशोर दादा? नमस्कार. काय करताय? लाईक करा पटपट. थांबा 2 मिनिटच आले.
सुषमाताई नमस्कार, लाईक डन, thank you. अशी चालू आहे का? फॅन चालू आहे, फॅन चालू आहे आपला कूलर. जेवण हो सुषमाताई, जेवण झालं. कसे आहेत? मी बरे आहे, तुम्ही कसे आहात? विक्रम दादा, सुषमाताई, दाजी, मुलं बरे आहेत ना? हो, बरे आहेत सर्व. बोला अमोलता दत्ता दादा, हाय. अमोल दादा बोला. शकील सय्यद, आप कहाँ गए, दिख रहे नहीं हो? मैं यही हूँ, बोलिए सभी लोग. काय चालू? काय नाही, मग पिलू आमचं उठलं होतं ना, त्याला घेतलं. बारिश चालू है क्या? जी नहीं, कूलर चालू है, इसके लिए बरसात जैसी आवाज आती है. लाईक करा सर्वांनी पटपट पटपट. आप जल्दी जल्दी कमेंट कीजिए, सभी लोग लाईक कीजिए, पटपट कमेंट करा, मस्त मस्त छान छान. हाय निखिल गायकवाड, हाय निखिल दादा, हाय, नमस्कार. आपण कुठून हाव? शकील सैद, शकील दादा, आम्ही सोलापूर मोहोळचे हाय. तुम्ही कुठले आहात? काय करते अमोल दादा? काय नाही, बसली आहे तुम्हाला सर्वांना बोलत. बोला, तुम्ही काय करता? कुठून आहात अमोल मोटर दादा? हम्म.
तुम्ही कुठे राहता ताई? निलेश मुळे. निलेश दादा नमस्कार. आपण कुठून आहात? मी सोलापूर मोहोळची आहे. आपण कुठून? लाईक करा पटपट सर्वांनी. अमरावती. बरं बरं बरं. झालं का जेवण निलेश दादा? हाय तेजू. राकेश आहे. हाय राकेश दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? हो. प्रकाश जाधव. हाय प्रकाश दादा, हाय, नमस्कार. झालं का जेवण? राकेश दादा नाशिकचे आहेत का? बरं बरं. झालं का जेवण राकेश दादा? जयश्री माने नमस्कार. जयश्री ताई, कुठून आहात? नमस्कार. राकेश दादा नमस्कार. जयश्री ताई नमस्कार. बोला, कुठून आहात तुम्ही? पटपट लाईक करा सर्वांनी. कुठून आहे तू ताई? मी सोलापूर मोहोळची आहे. तुम्ही कुठून आहात जयश्री ताई? माझे गावाचं नाव रावळा आहे. रावला. बर. दाजी काय करतात? पोळी. दाजी काय ना मोबाईल बघतायत दाजी.
जयश्री माने काय म्हणतात, सोलापूर कोल्हापूर भांडण करायचं का ग? नको नको, काय करत नाही भांडण. दोन शब्द गोडीने बोला ते छान आहे जयश्रीताई. राकेश दादा, जेवण झालं का? जयश्री ताई काय म्हणते बघा राकेश दादा. का ग तायडे, काय भांडण करून काय भेटायचंय? छान दोन शब्द बोलले तर छान आहे. भांडण करून काय? हो झालं ना. बरं बरं बरं. तुमचं झालं का जयश्रीताई? भिली का ग ताई? नाही नाही, भांडणाला मस्त खतरनाक आहे, पण भांडणं करायला नको वाटतं. गोड बोलून माणसं जवळ करायची, भांडणं करून काय करायचं? जयश्री दादा, मला इंग्लिश येत नाही. राकेश दादा बोला, त्या जयश्री काय म्हणते, मला इंग्लिश येत नाही. मराठीत बोला. मी सोलापूरची आहे ग बाई. फुटबॉलच्या नागोबाला उद्या 5 वाजता निघणार आहे. आता कुठला फुटबॉलचा नागोबा? काय म्हणते गट्टार आमुषा? काय नाही, आमुषा आमुषा चालू आहे. हो का जयश्री? जशी होऊन जाऊ दे, बघू मग. नको, not interested भांडण. भिली ताई ग नाही. भांडण भांडण करायला समोर समोर लागतं, मग भांडण निवडते. किशोर दादा, जेवण झाले? हो किशोर दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? माझं झालं.
आपल्या जाती कुठले? काय, आपण सर्वजण एक आहे, तीच आपली जात आहे. जातीचं काय आहे? तेच तुम्हाला माहित पाहिजे तुम्ही चांभारचे आहे. समोरासमोर का? मी तयार आहे ग. या जयश्रीताई या. या मग घेऊ समोरासमोर भांडणे खेळा. विजय दादा काय म्हणतायत? आप कहाँ से हो मैडम जी? विजय भैया, मैं सोलापुर महाराष्ट्र से. आप कहाँ से? चालू आहे जेवण. जेवा जेवा, निवांत जेवा. 5 number like done. Thank you Amit दादा, thank you. झालं का अमित दादा जेवण? जशी बोलायची का मारामारी ग? हा, बोल बोल. राकेश दादा, इंस्टाग्राम पण वापरता का तुम्ही? हो दादा. कसे भांडण समोरासमोर ग? जसं तुला वाटेल तसं करू. उद्धव फडके, हाय उद्धव दादा, नमस्कार. झालं का जेवण? काय करता? काय आहे ID? Teju wish you 01 ID आहे. हसू येत आहे ग तायडे मला. हो का जयश्री ताई, कशाने हसू यायला लागले? तुम्ही कुठे राहता? मी सोलापूरचे आहे दादा. रोहित नमस्कार ताई, कशा आहात? रोहित दादा, मस्त आहे, छान आहे. तुम्ही कशा आहात? आम्ही दादा, काय चालले? जातीचे प्रमाणपत्र कशाला पाहिजे? माणुसकी ठेवा बस. हा बघा ना, म्हणून तर म्हणलं मी जातीने आपण माणुसकी जात आहे. तरी जाणून घ्यायचं आहे तर म्हणलं चांभारची आहे. एकमेकीची केस धरायची का ग? नको नको. केस खूप दुखतील की डोकं. अमित दादा नमस्कार. हो अमित दादा, तुम्ही बरे आहेत का? कसे आहेत अमित दादा तुम्ही? संदीप पवार, संदीप दादा नमस्कार, हाय.
जयश्री तूच बोलली ना समोर समोर भांडण करू मग बोलू काय भांडायचं आहे? कमेंट करायला खूप उशीर लागतो ग. मग समोरासमोर असेल म्हणजे नो ब्रेक, भांडणं चालू. श्रवण रोठी पाटील, श्रवण दादा नमस्कार, हाय. ओके बाय सर्वांना, गुड नाईट आज. हो गुड नाईट, गुड नाईट आकाश दादा, गुड नाईट, बाय सर्वांना. अमित दादा गुड नाईट. हा आज लवकर चाललेला आहे बंद करून. मी खूप भांडते ग. हो का? मी पण भांडते पण दिसत नाही माझं भांडण. ओके बाय अमित दादा, बाय. हा. आज जरा कंटाळा आलाय, मग लवकर लाईव्ह बंद करते. बाय सर्वांनी लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. नंदुरबार जिल्हा संदीप पवार. हो संदीप दादा वाचले, ठीक आहे बघूया. डॉक्टर बाहेर देशात गेले, आल्यावर करायचं ऑपरेशन. बरं ओके ओके, करा करा, बघू द्या. बघू द्या. Okay bye. सर्वांनी लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि छान असे सर्वांनी कमेंट करा आणि व्हिडिओ बघा, पहा सर्वांनी. blog पण सोडलेले असतात, बघत जावा. पण भांडायचं कशाला? बघा ना अमित दादा काय झालंय जयश्री ताईला. भांडायचंच म्हणायचं, भांडायचंच म्हणते काय की बाय. ओके चालते. शुभरात्री, शुभरात्री ऋतिक दादा. आम्ही तुमचा व्हिडिओ अमेरिकेहून बघत आहोत. Thank you, धन्यवाद ऋतिक दादा. जयश्रीताई, अमित दादा, ID सांगून जाना. राकेश दादा, Teju wish you 01 अशी माझी ID आहे. जय आदिवासी, जय आदिवासी दादा तुम्हाला. ओके संदीप दादा गुड नाईट. ताई एक मिनिट फक्त. हो काय म्हणते जयश्री ताई बोला. राकेश दादा, ऋतिक दादा बोला, झालं का जेवण? अमित दादा दोघीमध्ये कोण जिंकेल सांगावं. शिवशंकर दादा हाय, नमस्कार. निकिता प्रवीण दादा जय भीम, जय भीम. झालं का जेवण तुमचं? संदीप दादा काय ओके. का नाही प्रवीण दादा, आता लाईव्ह मी बंदच करायला लागले आहे. मला आज झोप लागायला लागली, आज खूप कंटाळा आला आहे प्रवास झाला असल्यामुळे. तरी पण मी घेणार नव्हती, पण म्हणलं घ्यावं एक 10-15 मिनिटं तर लाईव्ह घ्यावं. ताई सब केले आहे. Thank you Jayashree ताई. संदीप दादा पॉपकॉर्न ओके हवा.
हो, तुमचं झालं का जेवण? हो प्रवीण दादा, माझं जेवण वगैरे मस्त झालंय. आता झोप लागायला मग झोपायचंय आता. म्हणून म्हणलं लाईव्ह ठेवते. तुम्ही कुठले आहात? शिवशंकर दादा, मी सोलापूर मोहोळचे आहे. आपण कुठले आहात? लाईक करा बघू सर्वांनी. आता लाईव्हला आहे त्यांनी त्यांनी सर्वांनी. प्रवीण दादा, झालं का जेवण तुमचं? ओके प्रवीण दादा, चालतंय, गुड नाईट. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. ताई, माझा कमेंट जुन्या नेमनी दिसतात का? नाही, निकिता नाव येत आहे ना, पण मला माहिती आहे ना तुमचं नाव प्रवीण दादा आहे, म्हणून प्रवीण दादा म्हणते तुम्हाला. हो, झालं ताई. बरं बरं, जालनाचे आहेत का शिवशंकर दादा? बरं बरं. बोरन बोरद, बरं बरं, असू दे असू दे. चालते मंडळी, ठेवते मग. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. हो का? हो नितीन दादा, निकिता आहे नाव पण प्रवीण दादा. ओके, ठेवू. सर्वांना गुड नाईट. प्रवीण दादा गुड नाईट, अमित दादा गुड नाईट, शिवशंकर दादा तुम्हाला पण good night. Okay, good night, good night सर्वांना, बाय.